आज आपण मराठी विषय शिकणार आहोत. रानडीची कविता. माझ्या मागोमाग तुम्ही बोला. पोर डोंगरावर बाळली त्याच्या नादी लागून या. पोर डोंगरावर बाळली त्याच्या नादी लागून या. आपल्या रानात पांगली पोर डोंगर.
Good afternoon, students.
Good afternoon, sir.
आज आपण शिकूया गणित. गणितामध्ये पाढे. पाढे मी बोली, तुम्ही माझ्या पाठोपाठ बोला. बे एके बे, बे दुने चार, बे बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा.
बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा.
मुलांनो, कसे आहात?
मजेत.
आज आपण इंग्रजी विषय शिकणार आहोत. वाच. मी इकडे हे शब्द वाच.
Hands, nose, head, ears, eyes.
Kavya, हे शब्द वाच.
Red, green, yellow, white, black.
Afreen, इकडे हे शब्द वाच.
Apple, orange, mango, papaya, grapes.
Swara, इकडे.
मुलांनो, कसे आहात? मजेत. आज आपण परिसर हा अभ्यास शिकणार आहोत. खाना खुणा. मी तुम्हाला प्रश्न विचारेल, तुम्ही त्याची मला उत्तरं द्यायची. ओवी, इकडे. जाऊ की थांबू? दाखवून दाखव.
थांब अशी आणि जाऊ अशी.
तुम्हाला विचारते, भाजी कशी झाली आहे? आफरीन, इकडे. भाजी कशी झाली आहे?
मस्त झाली.
काव्य.
कसे आहेत मा- अं, बाल विद्यार्थी मित्रांनो?
मजेत आहोत मॅडम, तुम्ही कसे आहात?
मस्त. आज आपण परिसर भाग दोन याच्याबद्दल शिवराय शिवरायांची माहिती मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. शिवाजी महाराज महाराष्ट्रातील आराध्य दैवत आहेत. त्यांचे आजही घराघरातून मूर्त्या किंवा फोटो आपल्याला पाहायला मिळतात. मी जी तुम्हाला माहिती वाचून दाखवणार आहे ती माहिती तुम्ही नीट लक्षात ठेवून एका पुस्तिकेवर लिहून आणायची आहे. शिवाजी महाराज सकल पुरुष होते. आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आनंदाने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. महाराजावर सुंदर सुंदर गाणी, पोवाडे, त्यांच्या तसबिरीला हार घालता. मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराष्ट्राच्या नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती कामगिरी केली आहे त्यांनी? शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी.
विद्यार्थ्यांनो, कसे आहात तुम्ही?
मजेत. तुम्ही कसे आहात मॅडम?
मीही मजेत.
आज आपण खेळ करू शिकू हा विषय घेणार आहोत. तर त्यातली कुं कुंडीतील लागवड हा आपण घेणार आहोत. तर कुंडी आपल्या कुंडीत जर आपल्याला रोपटे लावायचे असेल तर आपल्याला काय काय सामान घ्यावे लागते? ओवी, तू सांग, काय काय घ्यायला लागेल?
मॅडम, आपल्याला पहिले कुंडी घ्यायला लागेल.
स्वरा, तू सांग.
मॅडम, दुसऱ्यांदा आपल्याला माती घ्यायला लागेल.
स्वराज, तू सांग.
मॅडम, आपल्याला दुसऱ्या तिसऱ्यांदा रोपटं घ्यायला लागेल.
काव्या, तू सांग.
मॅडम, चौथ्यांदा आपल्याला पाणी घ्यायला घ्यायला लागेल.
अफरीन, तू सांग.
मॅडम, रोप्याची वाढ व्हायला आपल्याला खत घ्यायला लागेल.
अरे छान, तुम्हाला तर सगळे येतंय. तर उद्या उद्या शा शाळेत येताना.